हाय, नमस्कार. तर की नाही आज मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा की कशावर व्हिडिओ आहे तो आणि कसा व्हिडिओ आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही की कशावर व्हिडिओ आहे आणि काय व्हिडिओ आहे ते तुम्ही नक्की बघा पूर्ण. हाय, आता मी तुम्हाला काय दाखवणार आहे बघा. व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा बरं का. व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आहे. तर हे बघा, ही माझ्या भावाने घेतलेली साडी आहे मला बरं का. ही साडी माझ्या भावाने घेतलेली आहे. आणि हे बघा, ही साडी मला माझ्या मुलगीने घेतलेली आहे. आणि ही साडी माझ्या मुलग्यानेच घेतलेली आहे, म्हणजे मीच घेतलेली आहे म्हणा ही साडी. हां, आणि हे बघा, ही साडी माझ्या मोठ्या मुलगीने घेतलेली आहे. हे बघा, ही अंजेरी कलर आहे, छान कलर आहे बरं का. मला ही साडी, ही पण साडी लई आवडते. आणि ही साडी मी ना आपलं श्रावण महिन्यामध्ये सोमवार असतेच ना, त्यावेळेला ही साडी नेसते. सफेद साडी आहे, तर मला ही साडी पण आवडते जास्त. आणि ही पण साडी मला आवडते. तुम्ही तर बघितलेलीच आहे, मी दोन तीन वेळा नेसलेली आहे. आणि <clears throat> डीपीला पण ठेवलेला आहे या साडीवरचा फोटो बरं का. आणि ही मला माझ्या भावाने ना वास्तुशांतीला घेतलेला आहे. मला हा पण कलर आवडतो जास्त. आणि माझा मुलगा मुंबईला होता ना, तर मुंबईवरनं ही साडी मला पाठवून दिलेली होती बघा त्याने. याचा व्हिडिओ आहे. ही पण साडी मला आवडते. आणि हे बघा, ही साडी तर लई जुनी आहे, सात आठ वर्षापूर्वीची साडी आहे ही. माझ्या मुलगीने घेतलेली आहे. हा, ही साडी मला आवडते जास्त. मी ज्या म्हणजे जे साड्या लई मी जपून वापरते, मला आवडतात साड्या म्हणून मी साड्या लई जपून वापरते. इथं जास्त नाहीत साड्या आता, म्हणून मी तेवढ्या थोड्याशा साड्या दाखवते तुम्हाला. आणि ही साडी ना मला लई आवडते, ही पण साडी बरं का. ही माझी मीच घेतलेली आहे. हां, तर तुम्हाला विषय काय सांगायचा आहे आता. आता काय झालं आहे तुम्हाला सांगते बघा. ह्या साड्या झाल्या जुन्या, जुन्या झाल्या साड्या, आणि मला आता ह्या आवडतच नाहीत. काय मग ना मी आता काय करणार आहे, ह्या सगळ्या साड्या आहेत ना, या सगळ्या साड्या त्या टपवाल्या आहेत नाहीत का, त्या टपवाल्यांना देऊन टाकणार आहे. आणि ते आणि काय करणार आहे, दोन चार टप घेणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या साड्या देऊन टाकणार मी. हे बघा ह्या, हां, किती साड्या आहेत बघा, या सगळ्या त्या टपवाल्यांना देऊन टाकणार. आणि घेते चांगलं पाच सात टप त्याच्यावरती. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती सांगा मला. या सगळ्या देऊन टाकणार आहे आणि एकदाचा टपच घेऊन टाकणार आहे. मला कंटाळाच आला या साड्यांचा. तर तुमचं काय म्हणणं आहे, मी देऊन टाकू का काय करू त्या टपवालेला साड्या? तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं करून टाका एकदाच. जाऊ द्या तिकडं.